नमस्कार मुलांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर स्वागत आहे तुमचं आपल्या या Aditi Abacus and Vedic Maths या यूट्यूब चॅनलवरती. तर मुलांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण एक मस्त, सोपी आणि खूप फास्ट अशी ट्रिक्स बघणार आहोत. ती म्हणजे Vedic Mathsची Dot Method addition. यामुळे तुम्ही मोठमोठ्या संख्यांची बेरीज अगदी काही सेकंदामध्ये काढू शकता. ठीक आहे, आता Dot Method म्हणजे काय तर ते बघण्या अगोदर जर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा. त्यामुळे जेव्हा केव्हा आपला नवीन व्हिडिओ या चॅनेलवरती अपलोड होईल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल. ठीक आहे, तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता Dot Method म्हणजे काय? जेव्हा आपण ॲडिशन करतो म्हणजेच बेरीज करतो त्यावेळी जेव्हा 10पेक्षा म्हणजे जेव्हा ॲडिशन केल्यानंतर 10पेक्षा जर जास्त होत असेल तेव्हा आपण एक डॉट काढतो. म्हणजेच काय, जेव्हा 10 आलं तर 10 म्हणजेच एक डॉट आणि त्या डॉटला नंतर आपण 1 असं कन्सिडर करतो. ठीक आहे, आता ते आपण हे एक्झाम्पल घेऊन बघूया म्हणजे तुम्हाला व्यवस्थित असं समजेल. तर जेव्हा आपण ॲडिशन करतो, आता जेव्हा आपली जनरल मेथड असते ती कशी असते, आता इथे तुम्हाला काय ॲडिशन दिसत आहेत. आता हे ॲडिशन जर आपल्याला करायचं असेल तर आपण जनरल मेथडने काय करतो, 6 + 7 करतो. म्हणजे 6 + 7 केल्यानंतर येतं 13, मग 13 + 3 16, 16 + 5 21, 21 + 2 23, 23 + 7 केल्यानंतर आपलं ॲडिशन 30 येतं. पण हे करत असताना जेव्हा 20पर्यंतचं ॲडिशन आपल्याला सोपं जातं, पण जेव्हा 20च्या पुढे नंबर्स जातात, जेव्हा ॲडिशन 20च्या पुढे जाते त्यावेळेस थोडंसं ॲडिशन करताना आपली गडबड होते किंवा थोडंसं चुकू शकतं, मागे पुढे होतं. ठीक आहे, 20पर्यंत नंबर्स जे ॲडिशन करताना ते आपल्याला फास्ट येते, पण त्याच्या पुढे थोडंसं आपल्याला विचार करावा लागतो किंवा वेळ लागतो. पण ह्या मेथडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, इथे आपल्याला फक्त 20पर्यंत ॲडिशन येते. म्हणजे जेव्हा 10च्या वरती आणि 20च्या आतमध्ये जेव्हा इथे ॲडिशन येते त्यावेळेस आपण समजा 10 असेल तर 10ला आपण काय करतो, डॉट. म्हणजे जर ॲडिशन 10 आली तर 10 म्हणजेच एक डॉट. किंवा आता समजा जर ॲडिशन आपली 11 आलं, बरोबर, मग आपण ते काय करणार, डॉट 1. 10 म्हणजे काय, म्हणजे समजा आता 11 म्हणजे काय झालं, 10 + 1. मग आपण 10ला डॉट करणार आणि हा 1 तसाच हे करणार. ठीक आहे, समजा 13 आलं ॲडिशन आपलं तर आपण काय करणार, त्या 13 म्हणजेच आपला डॉट 3.
समजा 15 आलं तर त्याला आपण म्हणणार डॉट 5. जर 16 आलं तर त्याला आपण डॉट 6 असं म्हणायचं. म्हणजे काय होईल, आता आपण इथे एक्झाम्पल घेऊन बघूया तर तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, फक्त एवढं लक्षात ठेवा की 10च्या वरती ॲडिशन आलं तर तो जो 10 असतो त्याच्यासाठी आपण एक इथे एक डॉट देतो, बरोबर. जो 10 असतो त्याला आपण डॉट देतो आणि पुढचा नंबर जो असतो तो आपण माइंडमध्ये ठेवायचा असतो आणि त्या नंबरमध्ये पुढचे जे ॲडिशन आहे ते नंबर जे आहे ते Add करायचे. आता इथे आपण हे एक्झाम्पल घेऊन बघूया. आता ह्या एक्झाम्पलमध्ये बघा 6 + 7. आता 6 + 7 13 येतं, म्हणजे 10च्या पुढे आपली ॲडिशन गेली. मग जेव्हा 10च्या पुढे आपली ॲडिशन जाते तेव्हा आपण काय करतो, 10 असतो त्याला डॉट, म्हणजे आता इथे जेव्हा 13 येतं तेव्हा ह्या 7च्या इथे आपण एक छोटासा डॉट देणार, म्हणजे तो डॉट म्हणजे काय, 10 झाला. ठीक आहे, आता आपल्याला हा 10 सोडून द्यायचा. 13 म्हणजे काय, 10 + 3. आता 10साठी तर आपण इथे डॉट दिला, मग आपल्याला फक्त राहिला 3, मग तो 3 आपण घ्यायचा आणि त्या 3मध्ये मग वरचा आता हा वरचे जे नंबर्स असतील ते Add करत जायचे, म्हणजे तो 3 आणि हा 3, 3 + 3 झालं 6. आता इथे 10च्या वरती जाते का ॲडिशन नाही. आपल्याला कधीपर्यंत अशी ॲडिशन करायची आहे, जोपर्यंत ॲडिशन 10 किंवा 10पेक्षा पुढे जात नाही तोपर्यंत आपण इथे नंबर्स Add करत जाणार. मग आता इथे 3 + 3 केल्यानंतर 6 येतं, म्हणजे 10च्या पुढे जात नाही. मग पुन्हा त्याच्यामध्ये आपण हा 5 Add करायचा. समजलं? मग आता हा 6 + 5 केल्यानंतर येतं 11, म्हणजे आता इथे आपलं 10च्या पुढे ॲडिशन गेली आहे. मग 11 जेव्हा येतो तेव्हा 11साठी मग आता हा 11 आहे की नाही, 10 + 1 असतो 11. मग तर 10साठी पुन्हा आपण इथे एक छोटासा डॉट द्यायचा आणि जो 1 राहिला आहे तो आपण घ्यायचा, तो 1 पुन्हा पुढे Add करत जायचा. आता तो 1 आणि हा 2, आता 1 + 2 केलं तर 3 येतं, म्हणजे इथे पण काय 10च्या पुढे आपली ॲडिशन नाही गेली. मग पुन्हा वरचा नंबर त्यामध्ये Add करायचा, बरोबर. मग आता इथे 3 झालं, 3 प्लस हा 7, 3 + 7 10 येतं. आता इथे 10 आलं आहे म्हणजे पुन्हा आपण इथे एक डॉट द्यायचा. ठीक आहे, आता 10 म्हणजे काय, असा 1 0, मग हा 0 जो आहे ना तो फक्त आपण इकडे लिहून घ्यायचा. आणि आता जे डॉट, जेवढे डॉट आहेत की नाही ते डॉट काउंट करायचे, 1 2 3, मग तो इथे तेवढे डॉट्स आहेत ते आपण इथे लिहायचं, म्हणजे याचे ॲडिशन आलं 30. समजलंय, आले का लक्षात? काय करायचं बघा, इथे आपल्याला काय होतं, आपण इथे फक्त 10च्या वरती जातो, 10पर्यंत आणि 20च्या आतमध्येच नंबर Add करतोय, म्हणजे तेवढं तर आपल्याला इझी येतं. जेव्हा 10च्या वरती जातं तेव्हा जो 10 असतो त्यासाठी आपण एक डॉट द्यायचा आणि त्याच्यावरतीच आता समजा इथे 13 आलं, मग ह्या 13साठी, मग 13 आहे की नाही, मग 10साठी आपण डॉट दिला आणि 3 फक्त आपण घेतला.
समजा 15 आलं असतं तर त्या 15मध्ये हा जो 1 आहे त्याच्यासाठी डॉट दिला आणि 5 आपण घ्यायचा. जेव्हा आपण नॉर्मल मेथडने ॲडिशन करतो तेव्हा ते काय करतो, नंबर्स त्याच्यामध्ये Add Add करत जातो आणि म्हणजे जेवढे नंबर्स असतील तेवढे त्याच्यामध्ये Add करतो. मग ते आपल्या 20च्या वरती वगैरे ॲडिशन जातं, पण ते ॲडिशन करताना आपल्याला थोडंसं अवघड जातं. आता इथे आपल्याला फक्त 20पर्यंतच नंबरचं जर ॲडिशन येत असेल तर तुम्ही कितीही मोठा नंबर असला तरी त्याची ॲडिशन अगदी काही सेकंदामध्ये करू शकताय, फक्त तुम्हाला थोडासा स्पीड असला पाहिजे. आलं लक्षात? आता आपण इथे अजून पण दोन सम आहेत ते पण बघणार आहोत. पण हे बघा, हे सोपं होतं. हे कसं आता याच्यामध्ये एक एक नंबर Add करत गेलो. Add पण कधीपर्यंत करायचं, जोपर्यंत 10 किंवा 10च्या पुढे ॲडिशन जात नाही तोपर्यंत नंबर त्याच्यामध्ये Add करत जायचे. मग जो नंबर 10च्या पुढे गेल्यानंतर त्या याच्यासाठी आपण 10साठी डॉट द्यायचा आणि जो उरलेला नंबर आहे तो आपण घ्यायचा आणि वरचे नंबर त्याच्यामध्ये Add करत जायचे. आता याची ॲडिशन आली 30. आता इथे पण हे सम आहे ते आपण घेऊया. आता हे जे सम आहे ते आपण डॉट मेथडने कसं सॉल्व करायचं ते बघा. आता आपण काय करणार, आता याच्यामध्ये आपण कसं खालून वरती जातो तसं तुम्ही वरूनसुद्धा खाली येऊ शकताय, समजलं? टॉप टू बॉटम पण जाऊ शकताय किंवा बॉटम टू टॉप पण ॲडिशन करू शकता. हे बघा, आता आपण काय करायचं, हा 7, ठीक आहे. आता ही सिंगल लाईन आपण ॲडिशन केली. आता इथे डबल लाईन जर आले, डबल डिजिटचा नंबर आले ॲडिशन करायला, तर ते कसे करायचं ते आता आपण बघणार आहोत. ठीक आहे, आता पहिल्यांदा इकडचं घ्यायचं. ठीक आहे, युनिट प्लेसच्या नंबरचं पहिल्यांदा ॲडिशन करायचे आपण. 7 + 6. आता 7 + 6 केल्यानंतर ॲडिशन येते 13, बरोबर. मग 13 जर आलं आहे तर आपण जो 10 आहे की नाही त्याच्यासाठी इथे डॉट घ्यायचा, ह्या 1च्या वरती डॉट लिहिला आणि इथे 3 जो आहे तो फक्त आपण माइंडमध्ये घ्यायचा. मग तो 3 आणि हा 9, 3 + 9 करायचं. ठीक आहे, हे समजलं आहे का तुम्हाला? हे बघा, 7 + 6 केल्यानंतर आपलं ॲडिशन आलं 13. आता 13 म्हणजे काय, 10 + 3. मग त्या 10साठी आपण इथे हा पुढे छोटासा डॉट लिहिला आणि जो 3 राहिला आहे तो फक्त आपल्याला घ्यायचा. मग तो 3 आणि हा 9, 3 + 9 ते करायचं. 3 + 9 केल्यानंतर 12 आलं. आता पुन्हा आपलं ॲडिशन 10च्या पुढे गेलं. 12 आलं म्हणजे 12सुद्धा म्हणजे काय, 10 + 2. मग ह्या 10साठी पुन्हा इथे छोटासा आपण डॉट द्यायचा आणि आपल्याला फक्त घ्यायचा आहे 2. ठीक आहे, राहिलेला 2 आणि पुन्हा आता 1, हा 1, 2 + 1 3. आता वरती पुन्हा नंबरचंच Add करायला नाही आहेत आपल्याकडे. मग हे युनिट प्लेसच्या सगळ्या नंबरची ॲडिशन झाली आणि आपल्याकडे राहिला आहे 3. मग तो 3 आपण इकडे युनिट प्लेसच्या इथे राईट डाऊन करून घ्यायचा. ठीक आहे, आता युनिट प्लेसच्या नंबरची आपली ॲडिशन झाली. आता आपल्याला इकडे 10 प्लेसच्या नंबरची ॲडिशन करायची. आता 2 + 1 3. आता हा जो डॉट आहे ना, तो डॉट म्हणजे आपल्याला इथे ॲडिशन करताना नंबर्समध्ये 1 असा घ्यायचा आहे. ठीक आहे, आता हा 2 + 1 3 आणि हा जो डॉट आहे तो 1 म्हणून घेणार, तो झाला 4. 4 + 2 केल्यानंतर 4 + 2 6 आणि हा जो डॉट आहे तो झाला 7. आता 7 + 8 करायचं आहे. 7 + 8 केल्यानंतर येतं आपलं 15. आता पुन्हा पुढे नंबर्स पण नाही आहेत आणि इकडे पण डॉट्स नाही आहे, मग ते 15 आपण जसेच्या तसे इकडे राईट डाऊन करून घेतले. मग आपलं आन्सर आलं 153. हे तुम्हीसुद्धा करून बघू शकता. ठीक आहे, समजलं? जेव्हा ॲडिशन 10च्या पुढे जाते तेव्हा त्या 10साठी डॉट द्यायचा आणि उरलेला नंबर फक्त घेऊन पुढे पुढे आपण काउंटिंग करत राहायचं, म्हणजे त्याच्यामध्ये नंबर्स Add करत राहायचे. आणि जेवढे डॉट आहे तो डॉट म्हणजे 1 असं आपल्याला घ्यायचं आहे. पुढच्या नंबरमध्ये जेव्हा आपण Add करणार तेव्हा त्याला 1 असं घ्यायचं. म्हणजे समजा आता तिथे 2 होता, 2 + 1 केल्यानंतर 3 झाला आणि हा डॉट 1 4. समजलं? पुन्हा 4 + 2 6, हा डॉट 1 7 आणि तो 7 अजून, म्हणजे जोपर्यंत आपली ॲडिशन 10च्या पुढे जात नाही तोपर्यंत आपल्याला त्याच्यामध्ये ॲडिशनच करत राहायचं आहे. मग आता इथे 10 प्लस, आता इथे 7 आलं होतं, 7 + 8 15 येतं. आता 15 आल्यानंतर आपण पुढे आपल्याकडे नंबर्सच नाही आहेत वरती Add करण्यासाठी, म्हणून ते जसेच्या तसे आपण इथे लिहून घेतलं. ॲडिशन आपलं आलं 153. समजलं? आता हे आपण 2 डिजिटचं केलं. आता आपण इकडे जे आहे हे 3 डिजिटचं ॲडिशन करू बघूया. ते सुद्धा आपण किती फास्ट करू शकतो ते तुम्ही बघा. आता याच्यामध्ये आपण कुठेही Carry करत नाही आहेत, कोणताही नंबरवरती Add करत नाही आहे, Carry असे काही करत नाही, फक्त एक छोटासा डॉट देतोय. आता हे तुम्ही व्यवस्थित बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता हे ॲडिशन आपण करूया. हे जरी तुम्हाला दिसायला खूप मोठं दिसत असलं तरीसुद्धा आपण ते अगदी काही सेकंदामध्ये करू शकतो. ठीक आहे, आता मी समजून सांगते म्हणून थोडासा वेळ लागेल, पण जर तुम्ही व्यवस्थित केलं तर तुम्हाला अगदी काही सेकंदामध्ये तुम्ही ते सॉल्व्ह करू शकता. आता हे बघा, पहिल्यांदा युनिटचे नंबर्सपासून आपण ॲडिशन करायला सुरुवात करायचं, म्हणजे युनिट प्लेसचे जे नंबर्स आहेत त्याचे ॲडिशन करायचे, नंतर 10 प्लेसच्या नंबरची आणि नंतर 100 प्लेसच्या. ठीक आहे, आता आपण इथे करणार आहोत 9 + 3. आता 9 + 3 ॲडिशन येतं 12. ठीक आहे, आता 12 जेव्हा आलं म्हणजे 10च्या पुढे गेलं, मग आपण काय करायचा, ह्या 6चा जो पुढचा नंबर आहे तिथे एक छोटासा आपण डॉट दिला म्हणजे तो 10 झाला, बरोबर. आणि जो 2 आहे तो घ्यायचा, आणि हा 5, 2 + 5 7. आता इथे असे 10च्या पुढे अजून आपली ॲडिशन गेली नाही म्हणून पुन्हा वरचा नंबर देखील त्यामध्ये Add करायचा, कारण वरती नंबर आहे. वरती जर नंबर नसता तर तो आपण जसाच्या तसा नंबर खाली लिहिला असता, पण इथे नंबर Add करण्यासाठी अजून आहेत म्हणून आपण त्याच्यामध्ये Add करायचं. आता 7 झालं म्हणजे 12, 9 + 3 केल्यानंतर 12 आलं होतं. 12मधला आपण डॉट 10साठी डॉट दिला आणि 2 जो आहे तो माइंडमध्ये ठेवायचा. मग तो माइंडमधला 2 आणि हा 5 झाला 7. आता ह्या 7मध्ये आपल्याला 6 Add करायचे. 7 + 6 केल्यानंतर येतं 13. ठीक आहे, आता 10च्या पुढे गेलं आहे म्हणजे इथे आपण डॉट द्यायचा आणि जो 3 राहिला आहे आता वरती नंबर Add करण्यासाठी नाही आहे म्हणून ते इथे खाली लिहून घ्यायचा. तो 3 आपण इथे लिहून घेतल्यानंतर आता पुन्हा आपल्याला 10 प्लेसच्या नंबरची ॲडिशन करायची आहे, म्हणजे हा 3 + 6, 3 + 6 9 होतात. ठीक आहे, म्हणजे अजून काय 10च्या पुढे गेलं नाही. आणि हा जो डॉट आहे तो आपण 1 असा पकडतो, मग तो डॉट त्याच्यामध्ये Add करायचा. 3 + 6 9, हा डॉट Add केल्यानंतर 10 झालं, म्हणजे आता 10 आलं. मग आपण काय करायचं, त्याच्या पुढे एक छोटासा डॉट द्यायचा. पुढचे जे नंबर असतात त्याच्यावरती एक डॉट द्यायचा. जर नंबर नसतील तर डॉट फक्त तसाच ठेवायचा. ठीक आहे, आता 10साठी आपण दिलं. आता 10च्या पुढे नंबर्सच नाही, जर समजा 11 वगैरे असता तर तो 1 आपण माइंडमध्ये पकडला असता, पण इथे फक्त 10 आहे म्हणजे शेवटला युनिट प्लेसवरती 0 राहतो. मग तो 0 प्लस हा 6, 6च झालं. आता 10च्या पुढे अजून गेलं नाही म्हणून वरचा नंबर त्यामध्ये Add करायचा. 6 + 5 11. ठीक आहे, आता 11 केल्यानंतर पुन्हा इथे हा 1 पण आहे, हा डॉट, म्हणजे झालं 12. ठीक आहे, आता 12 झाल्यानंतर पुढच्या नंबरवरती इथे छोटासा डॉट द्यायचा आणि तो 2 इथे खाली राईट डाऊन करून घ्यायचा. समजलं? आता झालं 10 प्लेसच्या नंबर संपले. आता 100 प्लेसच्या नंबरचं आता बघा, 5 + 5 झालं 10, 10 झालं, इथे छोटासा डॉट घेऊन घ्या. ठीक आहे, आता तिथपर्यंत ॲडिशन संपली. आता पुन्हा हा 1 + 7 झाला 8, 1 + 7 8. आता पुन्हा 10च्या पुढे नाही गेलं म्हणून पुन्हा वरचा नंबर त्यामध्ये आपल्याला Add करायचा आहे. 8 + 4, 8 + 4 केल्यानंतर किती येतं 12. आता हा 12 पुन्हा 10च्या वरती गेला, मग हा इथे छोटासा डॉट दिला आपण आणि 2 राहिला, तो 2 आणि हा जो डॉट आहे तो म्हणजे 1, तर 2मध्ये हा 1 Add केला, झालं 3. ठीक आहे, आता पुन्हा जेवढे डॉट्स इकडे राहिलेत, आता इकडे तर नंबर्स नाहीत, फक्त डॉट्सच राहिले, मग तेवढे डॉट काउंट करायचे. किती डॉट्स आहेत? 1 2. मग ते 2 नंबर्स इकडे लिहून घ्यायचं. मग आपलं ॲडिशन बघा इथे आलं, किती आलं? 2323. एवढा कितीही मोठा नंबर असला तरी देखील आपण त्याची ॲडिशन फास्ट करू शकतो. आता इथे कुठे आपण Carry वगैरे काही केले नाही, फक्त काय केलं आहे, फक्त छोटेसे डॉट दिलेले आहे. मग Vedic Mathमध्ये तुम्ही कितीही मोठे नंबर्स असू द्या, 3 डिजिट, 4 डिजिट, अगदी 5 डिजिटचं सुद्धा ॲडिशन तुम्ही करू शकताय, तेही अगदी काही सेकंदामध्ये. फक्त तुम्हाला ही मेथड समजली पाहिजे. जोपर्यंत ही मेथड तुम्हाला समजत नाही तोपर्यंत तुम्हाला थोडंसं अवघड जाईल, पण एकदा ही मेथड तुम्हाला समजली की तुम्ही कितीही मोठं असलं तरीसुद्धा ॲडिशन तुम्ही फास्ट करू शकता, कारण खूप सोपं आहे. काय लक्षात ठेवायचं आहे, फक्त 10साठी आपण काय करतो, मग 10च्या पुढे जर ॲडिशन गेलं तर त्या 10साठी डॉट करायचं आणि जे वरचे जे युनिट प्लेसचे नंबर आहे ते माइंडमध्ये करायचे आणि ते नंबर पुढच्या नंबरमध्ये Add करत राहायचे. कधीपर्यंत Add करायचे? जोपर्यंत ॲडिशन 10 येत नाही. म्हणजे सोपं आहे की नाही? तुम्हाला फक्त 10पर्यंतच नंबर Add करत राहायचे किंवा ते जास्तीत जास्त कुठपर्यंत येणार आहे? 20पर्यंत. ते तर सगळ्यांचेच 20पर्यंत ॲडिशन सगळ्यांनाच येत असते, बरोबर की नाही? मग अशा पद्धतीने तुम्ही कितीही मोठे नंबर्स घेऊन ॲडिशन करू शकताय. ठीक आहे, तुम्हीसुद्धा असे मोठमोठे नंबर्स घ्या किंवा तुम्हाला जे नंबर्स हवे ते नंबर घ्या आणि त्याचे ॲडिशन करून बघा. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.